डर्ट ट्रॅकचे अमरेंद्र साठे इथे उपस्थित आहेत, त्यांनी माहिती द्यावी.
नमस्कार. रॅलीमध्ये पडलो.
<laughs>
कमिटी मेंबर्स आणि उपस्थित सगळ्यांना माझा नमस्कार. जसं आता म्हणाले की डर्ट ट्रॅक, माझ्या आधी जे ते तीन लोक होते, पहिले होते मुंडे साहेब, त्यांनी म्हणले की बुद्धी, त्याच्यानंतर बागो साहेब म्हणले शक्ती आणि राणे मॅडम म्हणले की बॅलन्सिंग. ह्या तिन्हीचा संगम आहे डर्ट ट्रॅक मोटरसायकल. या तिन्हीचा संगम ज्या स्पर्धेत असतो ती मोटरसायकल स्पर्धा आपण यावर्षी घेतोय आणि महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा ट्रॅक आपण बनवलाय, जो 1.1 किलोमीटरचा ट्रॅक आहे. आणि सुदैवाने म्हणा, दुर्दैवाने म्हणा, गेल्या वेळी पाऊस 4 दिवस जो पडतोय त्यामुळे हा ट्रॅक खूपच चॅलेंजिंग झालेला आहे आता. आणि आम्ही रोज जाऊन बघतोय की अजून खराब होत नाहीये, कारण अल्टिमेटली सेफ्टी पण आमच्यासाठी खूप महत्वाची असते. आमच्या इथे सुद्धा सगळ्यात लहान जो वयोगट आहे तो 10 वर्षापासून चालू होतो. 10 ते 13, 13 ते 15 असा एक वयोगट आहे. त्याच्यात ते फक्त फॉरेन बाईक्स चालवतात मुलं.
चला, 8 दिवसात आले आपण. 8 दिवसांनी स्पर्धा आली म्हटलं.
सगळ्यात मोठा वयोगट आहे तो 48 वर्ष ते 60 वर्ष असा एक वयोगट आहे, ज्याच्यासाठी व्हेटरन क्लास म्हणला जातो.
8 दिवसांनी यावेळेस.
हा एक क्लास आहे. टोटल 16 क्लास ठेवलेले आहेत आम्ही.
हा,
आणि ही स्पर्धा FMS आहे, जे फेडरेशन, इंटरनॅशनल फेडरेशन जे आहे त्याच्या अंडर आपण करतो. जसं आम्ही नवीन क्लब चालू केला रोडीज, मी आणि माझा सहकारी चिंतामणी इथं आलेलो आहोत आणि आम्हाला यावेळेला चान्स दिल्याबद्दल अतिशय धन्यवाद. आणि सगळ्यांनी जेव्हा जेव्हा सगळ्यांनी जमेल, प्रत्येक इव्हेंट वाल्याला जसं जमेल तसं त्यांनी थोडा वेळ येऊन बघून जावं. आमची 9 ते 4 वाजेपर्यंत या स्पर्धा चालतील गंगारामच्या पुढे. धन्यवाद.
बालगंधर्व कला दालनामध्ये मी जसं म्हटलं की आदिवासी पेंटिंगचं प्रदर्शन होणार आहे. त्यांच्या पुण्यातील म्युझियम क्युरेटर पुष्पलता मडावी या ठिकाणी आहेत, त्यांनी याबद्दल माहिती द्यावी.
नमस्कार, मी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे.
वर घ्या जा.
मंचावर उपस्थित मान्यवरांना नमस्कार करते. आणि आमच्या पुणे फेस्टिवलमध्ये प्रथमच आमच्या आदिवासी कलेला मान मिळवून देण्यासाठी त्यांनी सुद्धा आम्हाला सहभागी करून घेतले, याबद्दल मंचाचा मी खूप आभारी आहे. वारली पेंटिंग हे आमचे वारली पेंटर आहेत आदिवासी कलेमध्ये, तर ते 20 आदिवासी कलाकार बालगंधर्व येथे 31 आणि 1 तारखेला त्यांच्या लाईव्ह लोक पेंटिंग दाखवणार आहेत आणि विक्री सुद्धा प्रदर्शनी लावणार आहे. तर हे कलाकार आमच्या जव्हार, डहाणू, पालघर जिल्ह्यातील आहेत. कोकणा आणि वारली जमातीचे लोक ही पेंटिंग करत असतात. आपण सर्वांनी त्यात सहभाग नोंदवावा आणि त्यांच्या कार्याला महत्त्व द्यावं.
करुणा पाटील.
करुणा पाटील यांना विनंती करतो की जी 37व्या पुणे फेस्टिवलमध्ये किचन क्लीन पाककला स्पर्धा आयोजित केलेली आहे त्याच्याबद्दल माहिती द्या.
स्टेजवरील सर्व मान्यवर आणि बंधू भगिनी, 3 तारखेला आपण पुणे फेस्टिवल महिला महोत्सव अंतर्गत हेल्दी टिफिन हा विषयावर आपण पाककला स्पर्धा घेतोय. किचन क्वीन या नावाने ती पाककला स्पर्धा होईल आणि आतापर्यंत आपण
आता ही आहे ना फक्त, आता फक्त
हा, ती राहिली.
65 एंट्रीज आलेल्या आहेत. 100च्या पुढे एंट्रीज जातील अशी अपेक्षा आहे.
कीर्तन स्पर्धा.
हा, हां,
कीर्तन स्पर्धा.
पाककला तज्ज्ञ या स्पर्धेसाठी आपण बोलावलेले आहेत आणि ही पाककला स्पर्धा पूर्ण विनामूल्य आहे, याची नोंद घ्या, कारण ती जास्त महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धेत भाग घ्यावा अशी अपेक्षा मी करते. धन्यवाद.
मेंदळ्यांना विनंती करतो कीर्तन स्पर्धेच्या संदर्भात माहिती द्या.
नमस्कार. नारदीय कीर्तन महोत्सव बालभक्तांचा मेळा रंगला कीर्तन सोहळा असं ह्यावर्षी शीर्षकाखाली नारदीय कीर्तन महोत्सवाचं हे 5वं वर्ष आहे.
मी प्रवीणला विचारलं तुला खरंच तसं तुला दिसत नाही याच्याबद्दल शंका आहे मला, पण दिसत नसताना तू चष्मा का घालतो?
प्रवीण प्रभाकर वाळिंबे यांची संकल्पना आहे आणि समन्वयक आहेत निवेदिता नचिकेत मेंदळे आणि सहसमन्वयक मी तन्मयी मेंदळे कुलकर्णी. आम्ही यामध्ये अध्यक्षस्थानी निर्मलाताई जगताप या दुबई, अमेरिका, मेलबर्न इथे कीर्तन करून आलेले आहेत, त्यांना
अंधुक दिसेल असं नाही, डोळ्यामध्ये
तू आभार मान.
बोलवलेलं आहे. त्याचप्रमाणे माझ्याबरोबर निवेदिता मेहेंदळे, प्रज्ञा
डोळे विषय संपला.
कोणाचे काय प्रश्न असतील विचारा आणि आभार मानायचे.
वाळिंबे, धनदा बदककर, वैदेही जोशी, दया कुलकर्णी, अर्चना कुबेर या महिला कीर्तनकारांचा समावेश आहे.
मलखांबचे डेमो आपल्याला जे ओपनिंग सेरेमनीचा बघायचं सोमवारी संध्याकाळी 7:30.
आणि त्याचप्रमाणे ओंकार जोशी, साहिल कुंडलिक, ईशान
ओके.
किती वाजता कुठे?
मेहेंदळे आणि तालगुरू तालभूषण पंडित नचिकेत मेहेंदळे यांची संकल्पना असलेला कीर्तन महोत्सव आहे.
महाराष्ट्र फेस्टिवल हॉल. मी लिहून पाठवीन. 7 वाजताचं टायमिंग ठेवलं.
यावर्षी गणपती हे आराध्य मानून पूर्ण कीर्तन महोत्सवाची संकल्पना मांडलेली आहे आणि ह्यामध्ये आम्हाला विशेष सहाय्य लाभलेलं आहे ते म्हणजे शब्दाली पुरंदरे आणि चैत्राली जोशी आणि अनिकेत कुलकर्णी यांचं.
तुझं वाचलं.
काही सुरू
धन्यवाद.
कोणाचे काय प्रश्न?
प्रश्न, काही शंका? आपल्या सगळ्यांना या पुणे फेस्टिवलच्या या कार्यक्रमामध्ये सगळ्यांना इन्व्हिटेशन पासेस
जायचं का सिम्बायोसिसला?
मला नाही जमणार, मला बँकेची मीटिंग आहे,
प्रवीणच्या मार्फत मिळतीलच,
कसली?
बँकेची मीटिंग आहे.
पण आपण या सगळ्याला चांगली प्रसिद्धी द्या. आपल्या कुटुंबातल्या सगळ्यांना घेऊन कार्यक्रमाला या.
तुम्ही जाऊन या ना, डॉक्टर पण येतो म्हणे.
धन्यवाद.